या ठिकाणी सुरू केलंय. त्यांची वाट न पाहता शासकीय यंत्रणेने, मी आता इथून गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे की मी पत्र देतो, या पत्राच्या आधारावर आपण माननीय मुख्यमंत्र्याला संदेश पाठवा आणि आपले दूत ताबडतोबीनं दीपक भाऊ बोऱ्हाडेंचं उपोषण सोडायला या आणि नुसतं उपोषण सोडू नका, तर एनटीतून एसटीत टाकलंय असा आदेश घेऊन या, या मताचा मी आहे. शेवटी ही समाज भावना आहे आणि समाजातल्या गोरगरीब मुलांना शिक्षणामध्ये आरक्षण मिळतंय, नोकरीमध्ये आरक्षण मिळतंय. त्या निमित्ताने जो समाज आहे खऱ्या अर्थाने मेंढ्या पा मेंढ्याचं पालन पोषण करणार आहे, गुरं ढोरं चारणार आहे, वाडी वस्तीवर राहणार आहे, या समाजाला ते आरक्षण देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने आपली भूमिका इथं विशद करायला आलो. आमचे सहकारी आता बोलताना म्हणले, काळेसाहेब तुमची तर भूमिका सांगाच सांगा, परंतु आपल्या पक्षाची भूमिका सांगा. आज माझ्या पक्षाची भूमिका हीच असेल, परंतु तरी सुद्धा मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की आप आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ हे आपल्या शेजारच्या जिल्ह्यातले, त्यांना सुद्धा मी हा विषय कानावर टाकणार आहे, त्यांनाही भूमिका घ्यायला सांगणार आहे. मला दीपक भाऊ बोऱ्हाडेला एका गोष्टीत त्यांनी मला आकलन करून त्याच्या त्याला सुटका करून सांगितलं की आम्ही एनटी साडेतीन टक्के आहोत, मग नाही द्यायचं ना तुम्हाला एसटीतून आरक्षण, तर त्या एसटीच्या आरक्षणाच्या मर्यादेच्या बाहेर आम्ही साडेतीन टक्के आहोत, एनटी मध्ये आहोत, तेच साडेतीन टक्के वर एसटीत टाका आणि त्या साडेतीन टक्क्याला वेगळा ग्रुप मोजा, अ ब करा, आमचं आरक्षण आम्हाला राहू द्या, त्यांचं त्यांना द्या. किती साधा सोपा प्रश्न आहे, तो सोडू शकतात ते, परंतु द्यायची नीतिमत्ता असावी लागते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना, आपण सगळेजण जिथं कुठं आपल्याला प्रयत्न करायचे तिथं तिथं मी आपल्या सोबत आहे. मग ते शासन दरबारी असू दे, जिल्हाधिकारी कार्यालयात असू दे, विभागीय कार्यालय, विभागीय आयुक्ताचं कार्यालय संभाजीनगरला असू दे, आपण तिथे जाऊन सुद्धा मोठ्या शर्तीने प्रयत्न करायचं काम पडलं तर निश्चितपणाने करेल. मी दीपक भाऊ बोऱ्हाडेंना विनंती करेल, आपण तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे काय आहे काय नाही ते बघा. समाजात समाजाला आपली गरज आहे, म्हणून तब्येतीची पण काळजी घेण्याची तितकीच जबाबदारी आपल्या सगळ्यांची पण आहे. म्हणून इथे येताना गर्दी करणं, एखादा इन्फेक्शन झालेला पेशंट इथे येणं, या हिशोबाने ती काळजी सुद्धा आपण सगळ्यांनी घ्यावी, ही नम्रतेची विनंती सर्व समाज बांधवांना करतो. आज इथं आमच्या समेत बबलूभाई आहे, राजाभाऊ देशमुख आहे, कल्याणराव दळे आहे, आपले जयप्रकाश दादा आहे, सगळी टीम आपली महाविकास आघाडीच्या संदर्भातली, मी मुद्दाम त्यांना सगळ्यांना फोन केले की आपल्याला जायचंय आणि मला याची कल्पना आहे, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते याची मला जाणीव आहे. आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांना एक शब्द निश्चितपणाने पुन्हा देतो, आपल्या या समाज बांधवाच्या या समाजाच्या मागण्यासाठी मी आपला खासदार या नात्याने शंभर टक्के आपल्या पाठीशी आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.